त्यांना काय काम धंदे नाही. हा, या सोन्यासारख्या बाईची वाटोला लावला मी. हा, हो, मी कुठल्या बाप्यासमोर कधी उभी झालेली बाई नाही. त्या प्रकाश गुरुवारीच्या डॉक्टराबरोबर माझी ओळख करून दिला मी. आणि नको तिथं त्या डॉक्टरनी तोंड उघडला आणि त्याच्या तोंडाला झाला कधी वनवास त्याच्या का. हा, आणि मला म्हणतो, चंद्रबया तू इकडे कशाला आलेली? तर मी म्हटलं, बाबा तुला काय सांगू, शनत आलेली शणकट पडल्यागत माझी अवस्था झाली. माझ्या बाप्याला म्हटलं तापाची झाल भरली. तर डॉक्टरने काय केलं, माझ्या बाप्याची अशी नाडी हातात घेतलं आणि त्या वासाडा कसा म्हणतो, मावशी तुझ्या नवऱ्यावर माझ्याकडे औषध उपचार व्हायचं नाही, याला भोरं द्यावं लागेल. भोरं
अगं मावशी, मोर म्हणजे कुठं?
भोरं म्हणजे सोनापुरात दुसरी जागा कुठे ह्याच्यासाठी. तर म्हटलं बाबा मी काय कुठे घेऊन जायची नाही, एक ताकदीचं इंजेक्शन दे. ताकदीचं इंजेक्शन दे म्हटल्यानंतर डॉक्टर परत परमिट रूम मध्ये गेला. परत परमिट रूम मध्ये गेला आणि वासाडाच्या नरेश गोसाव्याच्या म्हशीला इंजेक्शन देतात त्यातलं लांब घेऊन आला. आणि माझ्या बाप्याच्या ह्या उजव्या ढुंगणावर धरून मारलं तर त्याला माझा बाप्यानं एकदाच वराडला. मला वाटलं त्याचा मोठा जीव गेला का काय. हो, कणवतीला मारा आणि घरात आणून टाकला. जल्ला कुठं जरा आराम करेन म्हटलं तर ह्या राधेच्या हाकेवर हात तशीच उठलेली धावत सुटली आणि इथे येऊन थांबली. राधे आता का हाक मारलंस ते सांग मला.
अगं मावशी, आम्ही साऱ्या पोरी पोरी मिळून मथुरेच्या बाजार जाणे ठरवलं, पण आम्हाला कुणालाच मथुरेचा बाजार माहिती नाही बघ.
अगं पण एवढ्या तुला आठवण झाली दिसते तुला मावशीची.
अगं मावशी, तसं जाऊन दे, जेव्हा हाक मारली तेव्हा काय ग म्हणालीस?
अगं वेडे, तू हाक मारलीस तेव्हा माझी केवढी गडबड उडाली. अगं माझ्या बापाने की नाही नवरात्रीला नवीन लुगडं आणलं. अगं चेपा बाटला तर खुटीला टांगून ठेवलं, आता घोर पालतं घातलं, निघताना लुगडं शोधायची गडबड. अगं केवढा वनवास झाला माझा.
अगं मावशी, नवरात्र केव्हाच झाली?
अगं मावशी नवरात्र तर केव्हा झाली? अगं ती नवरात्र नव्हे, येणारी रात्र ही आपल्या महिला वर्गांसाठी नवीन रात्र असते, म्हणून तिला नवरात्र असं म्हणतात.
असं होय.
हो.
अगं मावशी, एवढे दिवस आमच्यासोबत येतेस, पण तुझ्या नवऱ्याचं कधी नाव नाही सांगितलंस.
जर कोणत्या वेळेस सांगू, साडेसहा महिने नेट बदलत असतो. आता सांगतो पुढच्या त्याला साडेसहा महिने तोच असेल असं नाही ग.
अगं मावशी, आता कोण आहे ते तरी सांग.
बरं ठीक आहे, आता कोण आहे त्याचं मी नाव सांगते, पण नीट लक्ष देऊन ऐका.
हो.
कणकण कुठली मनमन माती, कणकण कुठली मनमन माती, मना मातीच्या उभारल्या भिंती, सीतारले खांब, आकाबाईंच्या पाठी सासूबाईंच्या पोटी जन्मले राम. राम नाही म्हटलं, नाव नाही घेतलं, बत्तीस पाने बत्तीस सुपाऱ्या, बत्तीस पानांना लावला चुना, पायात पंजन चालू कशी, गळ्यात गंतन वाकू कशी, नाकात नथनी बोलू कशी, लेक भिकाजी घवाळींची, सून प्रकाश गुरुवांची आणि अस्तुरी माझ्या विनय गुरुवाची.